मराठा समाजानंतर बंजारा समाज देखील आक्रमक झालेला आहे त्याच्यानंतर वंजारी समाज देखील आक्रमक होताना पाहायला मिळते नवी मागणी आज जय भगवान महासंघाचे बाळासाहेब माझी स्पष्ट मागणी एकोणीसशे एकोणसत्तर एक साली हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही वंजारी समाज हा एस टी मध्ये एस टी प्रवाह आहे माझी सरकारला विनंती आहे आज विनंती आहे उद्या आव्हान होईल परवधन काही होईल परंतु आज विनंती करतोय की हैदराबाद गॅजेटच्या नियमानुसार आम्ही वंधारे समाज हा एस टी प्रोग्रहात आहे आम्हाला या ठिकाणी एस टीमध्ये द्यावं हा समाज एक लढवाई समाज आहे कष्टकरी आहे उस्तोड कामगार आहे आणि हे सगळं होत असताना आरक्षणाची दोन टक्के जरी आम्हाला आरक्षण असेल ते कधीही कुठल्याही जाहिरातीमध्ये आम्हाला आरक्षण मिळत नाही दोन टक्क्याहून पाच टक्के आरक्षण मिळावे हीसुद्धा आमची मागणी आहे परंतु आताची स्पष्ट भूमिका आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो आहे की आपण आम्हाला हैदराबाद गॅजेट एकोणीसशे एकोणसत्तर साली आम्ही त्या ठिकाणी एस मध्ये आहोत आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये वंदारी समाज हा आमचा एसटी मध्ये टाकावा ही आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सरकारला विनंती आहे मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देणार आहात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार निवेदन देणार आहे साहेब ह्याच गॅजेटमध्ये आम्ही एस मध्ये आहोत धनगर समाज एस मध्ये आहे बंधार समाज एस मध्ये आहे हा वंदरी समाज कष्टकरी उस्तोड कामगाराच्या मुलं आहेत आम्हाला आमच्या मुलाला शिकलं पाहिजे आमच्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे ह्या भूमिकेतून आम्हाला तुम्ही त्याच गॅजेटप्रमाणे आम्हाला महाराष्ट्रामध्ये एसटी प्रत आम्हाला द्या अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्र्याला जाऊन भेटणार निवेदन देणार आम्ही यावेळेस विनंती करतोय येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही रस्त्यावरची लढाई लढू वंधारी समाजाला लढवायचं शिकायची गरज नाही आम्हाला मुंडे साहेबांनी खूप काही शिकून गेलेत ती लढाई आम्ही शंभर टक्के लढू मराठा समाजानंतर बंजारा समाजा समाज आक्रमक झाला ना आता बंजारी समाज देखील आता आक्रमक होताना पाहायला मिळतोय आम्हाला देखील हैदराबाद दे जागा लागू करा अशी त्यांची मागणी आहे